त्रिंबक नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मध्ये अनोखी राजकीय कलाटणी पाहायला मिळाली. या प्रभागात सुरुवातीला सहा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या उमेदवार मंजुताई रवींद्र वारुंगसे यांच्या समर्थनार्थ पाचही उमेदवारांनी माघार घेतली आहे. त्यानंतर मंजुताई वारुंगसे यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड निश्चित झाली आहे. या बिनविरोध विजयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने आपले विजयाचे खाते जोरदारपणे उघडले असून भारतीय जनता पार्टीला मोठा राजकीय धक्का बसलाय. बिनविरोध निवडीची घोषणा होताच त्र्यंबक नगर परिषद कार्यालयाच्या आवारात कार्यकर्त्यांनी जल्लोषात आनंद उत्सव साजरा केलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज त्याचप्रमाणे लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यकर्त्यांनी विजय आनंद व्यक्त केलाय. परिसरात घोषणाबाजी देखील झाली आहे. तसेच भगवान श्री त्र्यंबक राजाच्या मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेत आशीर्वाद घेतलाय. त्याचप्रमाणे मोठ्या जल्लोषात फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. या विजयानिमित्त इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामनदादा खोसकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, तालुकाध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, तसेच उपजिल्हाध्यक्ष मनोहर मामा मेढे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते पुरुषोत्तम कडलक, लोकेश बाळा गवळी, शंकर खांडबहाले, कैलास मोरे, विनोद बट्टड, हिरामण भगत, मॉन्टी चव्हाण, राहुल चव्हाण, राहुल वारुंगसे, सोनू वारुंगसे, निलेश वारुंगसे, सोपान पगार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंजुताईंचे पती रवींद्र वारुंगसे यांनी सर्व माघार घेतलेल्या उमेदवारांचे मनपूर्वक आभार मानत नागरिकांची सेवा हेच आमचे ध्येय असून आम्ही सदैव जनतेसाठी कटिबद्ध राहू असे सांगितले.
एकच वादा, एकच वादा, आवाज कुणाचा?
वारुंगसे परिवाराकडनं पहिल्यांदाच उमेदवारी अर्ज या ठिकाणी नगरपालिकेमध्ये दाखल झाला होता आणि या सर्वांच्या सोबतीने अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली, खोसकर मामांच्या मार्गदर्शनाखाली, संपत नाना असतील, वैरू नाना असतील, सुरेश तात्या असतील, पुरुषोत्तम मामा कडलग असतील, समाधान भाऊ असतील, यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली मी एक महिन्यापासून अवकष्ट मेहनत करून आणि दीपक भाऊ लोखंडे असतील सर्वात महत्त्वाचं, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि उमेदचे आभार मानतो. आणि कांबळे सर डॉक्टर, त्यांची चार पाच दिवसापूर्वी आई एक्सपायर झाली तरी त्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी येऊन फॉर्म माघार घेतला. पहिले प्रथम मी सगळं त्यांचे आभार मानतो आणि या तमाम ज- वार्डामध्ये मी उभा आहे एक नंबरमध्ये, या लोकांना मी कटिबद्ध लोकांना शब्द देतो का तुमचा जो ही काही अडचण येईल तुम्हाला कामाची, मी त्या ठिकाणी तुमच्या माझ्या घराचा उंबरा न तुम्ही घराचा उंबरा यायची गरज नाही, मीच तुमच्या कामाच्या आधी तुमच्या उंबऱ्यावर येऊन तुमचं काम करेल हा शब्द देतो आणि थांबतो. खोसकर साहेबांच्या माध्यमातून सर्व काम करेल.
छत्रपती शिवाजी महाराज की.
येत्या कुंभमेळ्यामध्ये आमचा सर्व आता जे नगरसेवक या ठिकाणी उभे आहेत हे पण प्रचंड मतांनी विजय होतील आणि येणाऱ्या कुंभमेळ्यात आम्ही व्यवस्थित काम करू आणि या जनता आमच्या सोबत राहील ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र आहे. या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आता आगामी कुंभमेळा दोन हजार सत्तावीसमध्ये होणार आहे. तर आम्ही सर्व संप संपत नाना असेल, खोसकर साहेब असेल, जिल्हाध्यक्ष सुरेश तात्या असेल, बैरू शेठ असेल, या आम्ही सर्वांनी ठरवलं की ही निवडणूक बिनविरोध पार पाडायची, म्हणजे गावामध्ये चांगल्या प्रकारे पायंडा पडेल आणि विकासाला एक नवी दिशा मिळेल.
खोसकर साहेब.
त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी आपले मंजूताई वारुंगसे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
त्र्यंबकेश्वर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेहमी सर्वसामान्य मतदारांचे नाव जोडलेला असा उमेदवार रवी वारुंगसे असेल, त्यांनी इथून केलेल्या मागच्या सामाजिक कार्याचं खरी ही पावती आहे. नेहमी समाजाच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणारा असा एक कार्यकर्ता आणि त्याला समोरच्या असलेल्या उमेदवारांनी पाठिंबा देऊन माघार घेऊन जनतेच्या सेवेसाठी जी संधी दिली त्याबद्दल माघार घेणाऱ्या उमेदवारांचं आणि त्या प्रभागातील सगळ्या समाजाचं मी अभिनंदन करतो. आणि खोसकर साहेबांच्या माध्यमातून एक राष्ट्रवादीचा कार्यक्षम आमदार म्हणून जी काही खोसकर साहेबांची ओळख आहे, त्यांनी सुद्धा जनतेला शब्द दिलेला आहे का मी वारुंगशेच्या प्रभागामध्ये किंवा सगळ्या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडून देणार नाही. मी सुद्धा जिल्हाध्यक्ष म्हणून उर्वरित जे काही त्र्यंबकेश्वर तालुक्यातील राष्ट्रवादीचे उमेदवार असतील त्यांच्या प्रभागातील जनतेला सुद्धा शब्द देतो की आमदार आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या शहराचा विकास करू असा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आणि राष्ट्रवादी काँग्रेसला प्रथम विजयाचं स्थान वारुंगसेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं आणि त्यांना बिनविरोध करण्यासाठी जे आमचे नेते व सर्व त्या वार्डातील उमेदवार, त्या वार्डातील सगळे मतदार यांनी सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिल्यामुळं आज त्यांचा विजय या ठिकाणी झालेला आहे, बिनविरोध म्हणून निवड झाली. मागच्या पंचवार्षिकला असंच भारतीय जनता पार्टीचं काम करीत असताना त्यावेळेससुद्धा मैदुने साहेब एकच भाजपाचा बिनविरोध झाला होता. तर ही विजयाची नांदी हे म्हटलं तर काही वा राष्ट्रवादीची विजयाची नांदी हे काही म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पुन्हा एकदा आपले जे सर्व नेते, मग आमदार साहेब असतील, मैदुने साहेब असतील, आपले कडलग असतील, संपतराव असतील, सगळेच आमचे जेवढेही नेते आहे या ठिकाणी हे सगळे नेते मिळून मलासुद्धा नगराध्यक्षाला निवडून आणण्यासाठी काटोकाट प्रयत्न करतील. मलाच नाही पण जेवढे जेवढे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर उभे आहे त्यांना सगळ्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील, हेच या ठिकाणी सांगतो. आणि माझ्या
त्र्यंबकेश्वर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये गेल्या वर्ष दोन वर्षापासून घर घर पूर्ण शहरामध्ये म्हणजे कुठेही वार्ड त्यांना उभं राहायची अशी ज्यांची तयारी होती ते आमचे सर्वांचे मित्र, आमचे सहकारी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये ज्या वारुंगसे परिवाराचा ग्रामीणसह शहरी भागामध्ये एक आदर्श कुटुंब म्हणून ज्यांना आम्ही मानतो ते वारुंगसे परिवारातील आमचे नामवंत उद्योजक व्यावसायिक रवी अण्णा वारुंगसे यांच्या पत्नी आणि आमच्या वहिनी मंजुषाताई वारुंगसे यांची त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक एक अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार या पक्षातून नगरपालिकेत बिनविरोध निवड झाली. खऱ्या अर्थानं रवी अण्णाच्या पाठीशी या ठिकाणी या मतदारसंघाचे आदरणीय आमदार हिरामनदादा खोसकर, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष विष्णुपंत तात्या म्हैसधुने, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संपत नाना सकाळे, तालुका अध्यक्ष रवि तालुकाध्यक्ष भैरू पाटील मुळाने, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ नेते मनोहर मेढे पाटील आणि सर्वच या प्रभागातील शहरातील नवनाथ नाना कोटुळे असतील, प्रभागातील शहरातील आमचे नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुरेश तात्या गंगापुत्र असतील, या सर्वांनीच एक चांगली मेहनत घेऊन त्या ठिकाणी रवी अण्णासारखा प्रामाणिक जनतेमध्ये काम करणारा, सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठा करणारा एक युवा नेतृत्व, ज्यांच्या परिवारातच खऱ्या अर्थाने ग्रामीण भागा असो का शहरात असो अनेक लोकांना त्यांनी मदत केली, अनेकांना त्या परिवाराने मोठं केलं, अनेकाला परिवारसुद्धा गरिबीतून या शहरामध्ये आपलं नाव कमवलं आणि पहिल्याच पंचवार्षिक निवडणुकीत अनेकदा त्यांना या ठिकाणी उभं राहण्याच्या त्यांच्या परिवाराला शहरातील नामवंत लोक नेत्यांकडनं, समाजकार्यातनं लोकांकडनं ऑफर आल्या, परंतु त्यांना हे राजकारणापासून अलिप्त होतं. समाजकार्याची आवड असलेला हा परिवार त्र्यंबकेश्वर सारख्या विकास सोसायटीचे चेअरमनपदही आमच्या रामदास काका वारुंगसे यांनी भूषवलेलं आहे. त्यांनी त्यावेळेस त्या
शेठ बोला.
सोसायटीची अतिशय प्रामाणिक अशी सेवा केली.
धन्यवाद धन्यवाद.
सोसायटीचं काम चालू असताना स्वतः पाणी मारायचे चेअरमन असताना, असं एकदम प्रामाणिक कष्ट करणारा हा परिवार आणि या परिवारातील पहिल्यांदा त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरला आणि बिनविरोध निवडून आले.
मिस मिसेस झाली नाही, मी नाही आज.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे त्र्यंबकेश्वर नगरपालिकेसारख्या ठिकाणी बिनविरोध निवडून येणं एवढं सोपं नाही, परंतु जनतेचं प्रेम, प्रभागाचं प्रेम असल्याने ते या ठिकाणी निवडून आले.
शंभर टक्के. हो हो.
खऱ्या अर्थाने मी आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ लोखंडेचे लहाने बंधू दीपक बाळाभाऊ लोखंडे, त्याचबरोबर आमचे राष्ट्रवादीचे समाजकल्याण विभागाचे जिल्हाध्यक्ष उमेश भाऊ वारुंगसे, डॉ हो उमेशभाऊ सोनवणे, त्याचबरोबर आमचे डॉक्टर किरणजी कांबळे या सर्वांचं या ठिकाणी विशेष करून आम्ही आभार व्यक्त करतो का यांनी ही बिनविरोध निवडीसाठी खूप मोठं आपलं योगदान दिलेलं आहे, त्यांचंही आभार.
काकाश्री बोला. भाऊ लागला का मध्ये जाय रे.
आणि निश्चित रवी अण्णाच्या माध्यमातून आपल्या या शहरातील अनेक समस्या प्रभागातील सुटतील. त्र्यंबकेश्वरमध्ये तशा अनेक समस्या आहे, रस्त्यांच्या असतील, ड्रेनेजच्या असतील, स्वच्छतेच्या असतील, त्या सोडवण्यासाठी आणि प्र शहरामध्ये व्यावसायिकांना, कारण रवी अण्णा नेहमी तरुणांनी व्यवसायात यावं, व्यवसायामध्ये मोठं व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. तर या शहरामध्ये जो व्यावसायिक आज व्यावसायिकांना जागा नाही आहे, त्यांना उठवलं जातं आहे अतिक्रमणाच्या नावाखाली, त्यांच्यावर अन्याय होतो, त्याही ठिकाणी रवी अण्णा आपलं योगदान देतील ही आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. जय हिंद.
आज या ठिकाणी या त्र्यंबक नगर परिषदेमध्ये जो काही आता एक नंबर वार्डाची बिनविरोध जी काही निवड होती, या ठिकाणी आपले राष्ट्रीय नेते अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, त्यांच्या आशीर्वादाने या नगर परिषदेमध्ये आता काही रविभाऊ वारुंगसे यांची बिनविरोध निवड होती. प्रथमतः पहिल्या त्या मतदाराच्या आणि त्या वार्डाच्या सगळ्या नेत्यांचा आभार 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 मानतो, अभिनंदन करतो. आणि गेल्या एक दीड महिन्यापासून या ठिकाणी संपत नाना असतील, सुरेश तात्या असेल, या आपल्या जिल्हाध्यक्ष मैदुनी तात्या असतील, रविभाऊ असतील, समाधान भाऊ असतील, नवनाथ भाऊ असतील, भैरू पाटील तालुका अध्यक्ष असेल, सर्वांनीच या ठिकाणी कष्ट करून सर्व जे काही तोला मोलाच्या माणसांनी कष्ट करून रविभाऊ वारुंगसेवर काही या मतदारांनी आणि ज्या नेत्यांनी विश्वास ठेवला त्या विश्वासाला खरोखर मतदारांनी आणि जे काही लोखंडे साहेब असतील त्यांनी उमेदवारी अर्ज भरला होता त्यांनी माघारी घेतली, कांबळे साहेबांनी माघारी घेतली, त्यांची उमेश भाऊनी सोनवणींनी माघारी घेतली. खरोखर रविभाऊच्या माध्यमातून सर्व नेत्यांच्या माध्यमातून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि पक्षाचा जबाबदार मी कार्यकर्ता म्हणून या रविभाऊच्या वार्डामध्ये जे जे काही काम असतील, सुखाचं असेल, दुःखाचं असेल, सगळंच असेल, विकासाचं असेल, त्याच्यात कुठेही या ठिकाणी कमी पडून देणार नाही. रविभाऊच्या माध्यमातून सगळे प्रश्न सोडवू. तसेच जे काही आता राष्ट्रवादीचे काही उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये उभे आहे, अद्याप या ठिकाणी नगराध्यक्षाला उभा आहे, त्याच्यातसुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नगराध्यक्ष असेल, ते वार्डातले काही स नगर अध्यक्ष म्हणजे नगरसेवक असतील, चांगल्या मताने विजय होतील हेच विश्वास देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.